आत्ताचं सरकार सैराट झालं असून मंत्री बेताल वक्तव्य करत आहेत, पण आता महाराष्ट्र जागा होत असून राज्य सरकार नेमकं काय करतंय हे हळूहळू जनतेला समजत आहे, असं वक्तव्य पतंगराव कदम यांनी केलं आहे. भाजपचं सरकार कसं आलं आत्ता ते लक्षात आलंय. मोदींनी लोकांना भुरळ पाडली आणि लोक सैराट झाले आणि लोकांनी मतदान केलं. मोदींना पण महाराष्ट्र बदलतोय आणि राज्य सरकार काय करतंय हे जनतेला हळूहळू समजत आहे. मुख्यमंत्री म्हणतात सगळ्यांच्या कुंडल्या माझ्याकडे आहेत, मी मुख्यमंत्र्यांना भेटल्यावर त्यांच्याकडून विचारून घेईन कसल्या कुंडल्या आहेत. कोल्हापुरात तीस ते चाळीस लाख मराठे बांधवांचे मोर्चा निघत आहे, लोकांच्यात उठाव सुरू आहे, त्यामुळे येणाऱ्या काळात मोठी क्रांती होणार आहे.
सरकार हे द्वेष भावनेनं किंवा सुडानं चालवायचं नसतं आणि देवेंद्र फडणवीस हे सुसंस्कृत मुख्य असल्यामुळं त्यांच्याकडे कुठल्या फा कुंडल्या आहेत याची मला माहिती नाही. मी त्यांना भेटल्यावर विचारेन, माझे त्यांचे चांगले संबंध आहेत, मी विचारेन तुमच्याकडे काय काय आहे, सांगितले तर मग माहिती घेईन आणि खरं खोटं काय असेल मी माझं काय म्हणणं सांगेन कोणाबद्दलही.
हा विषय आहे की
माहिती नाही त्या लोकांना विचारायचं जावं. या लोकांनी जे त्यांना निवडून दिले, सैराट झालं, सैराट सैराट झालं कसं माहिती आहे का?
त्यांना विचारणारच कोण नाही, त्यांना विचारणारच कोण नाही झाले.
तर परवा विट्याच्या कॉलेजमध्ये माझी मिटिंग झाल्यानंतर पोलिसाची गाडी आली. म्हटलं का? म्हणजे साहेब कुठं जाणार? तर म्हटलं सांगलीला जाणार. अहो म्हणाले स्टँडवर एक दहा पंधरा हजार पोरं पोरी जमले. शाळेला कधीच नाही म्हणलं एवढं चाळीस पंचेचाळीस वर्षात. तर म्हटलं चला. तर ते काय कशाला जमले तर पोरांना? ते म्हणले हे येणार आहे ती, काय त्याचं नाव?
आर्ची.
आर्ची. तेच उद्घाटन करायला आर्ची येणार आहे. नववीतली मुलगी बिचारी, तिचा काही दोष नाही, तिचं नशीब चांगलं आहे, लोकांना ती आवडते, तिचा खेळ आवडतो, त्याबद्दल ऑब्जेक्शन असायचं कोणाचं कारण नाही. आत्ता माझ्या लक्षात आलं की एकदम बी जे पीचं आणि मोदीचं सरकार कसं काय आलं, तर म्हटलं सैराट झालं. आमच्या राजीव गांधींनी पुरोगामी ना सगळ्या पक्ष सगळं आमचं अठरा वर्षाचं वय केलं एकवीसचं. हे पोरं ते अठरा ते एकवीस मध्ये मेजॉरिटी मतदानात येतात, झालं सैराट.
मतदार वाढले.
मोदींनी मोदीने लोकांना जे सांगितलं त्याचा लोकांना भरळ पडली. ते काय काय करणार आहेत, पंधरा लाख तुझ्या खातं उघडून बघ, पंधरा लाख असतील जमा.